आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पठावा येथे चिंचपाडा पिसोरे रस्त्याची दुरवस्था, घाट रस्त्याचे पाणी शिरते घरात, सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे लक्ष देणार का? सटाणा येथील तत्कालीन मंत्री स्वर्गीय NT. Pawar यांच्या अथक प्रयत्नातून झालेल्या अतिदुर्गम भागातील पठावे चिंचपाडा पिसोरे रस्त्याची दुरवस्था झाली असून कळवण आदिवासी बांधकाम विभागाने तात्काळ दुरुस्ती न केल्यास ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. विशेष म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याने शेतकरी संतप्त झाले आहेत. पिसोरे घाट रस्ता मोऱ्याजवळ मोठे खड्डे पडले असून गटारा नसल्याने घाट रस्त्याचे पाणी आदिवासी शेतकऱ्यांच्या घरात शिरते. डांबरी रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य पसरल्याने रोजच अनेक अपघात होत असल्याची तक्रार बापू पवार, संजय जाधव, शिवाजी पवार, बारकू देशमुख, चिंतामण पवार, जिजाभाऊ देशमुख, रामदास पवार, काशीनाथ मोरे, सुशीलाबाई पवार यांच्यासह आदिवासी महिला, विद्यार्थ्यांनी, शेतकरी यांनी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्याकडे केली आहे. BNSL विरुद्ध ग्रामस्थांच्या तक्रारी. दूरसंचार विभागाने ऑप्टिकल केबल टाकण्यासाठी घाट रस्त्याच्या दुतर्फा असणाऱ्या गटारी उद्ध्वस्त केल्याने रस्त्यासह आदिवासी शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे, अशी तक्रार आदिवासी बांधवांनी केली आहे. कळवण आदिवासी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असो तथा दूरसंचार विभागाचे कोणीही अधिकारी फिरकून पाहत नसल्याने आदिवासी बांधवात संतप्त निर्माण उमटत आहे. या प्रकरणी संबंधित विभागाने लक्ष देऊन काम पूर्ण करावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. बागलाण वृत्तांतसाठी गोविंद ठाकरे, वाठोडा.
पवार बापू तुळशीराम, चिंचपाडा, राहणार चिंचपाडा. या रस्त्याची बहुत अडचण आहे, कारण जास्त जर पाऊस झालं तर या नळामध्ये काही अडत नाही. जर जास्त पाऊस पडल्याने, आमचे मागेच पाऊस पडला तर तीन चार गाई ढोरं वाहून गेले. तर या रस्त्यावर बहु बहीण माती साचलेली आहे बरं का. आणि त्या माती साचल्यानुसार पिसोरा गावातून आलेले जे मोटरसायकलवाले आहेत, ते चार पाच मोटरसायकलवाले इथं पडलेले आहेत.
पडून गेले.
त्यांना मदत केली. जर जास्त पाऊस आला तर इकडचे माणसे इकडं आणि तिकडचे माणसे तिकडे, संपर्क तुटून जातो. त्याच्यामुळे या नळाऐवजी इथं पुलाचं काम हे जरुरीच आहे. त्यामुळे इथं पूल मंजुरी हे करावी.
बोल भाऊ.
बोल ना, दोन शब्द बोल ना.
काय नाही. बोलाय मग वही घ्या ना, त्याला काय?
तुला काय जावं?
जी अडचण आहे ती सांगा.
हा.
त्या अडचण काय ह्या
अडचण.